गणपती उत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. NANDURBAR जिल्हा हा गणपती उत्सवासाठी सर्वदूर प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे NANDURBARच्या ढोल ताशांना देखील सर्वदूर अशी मागणी आहे. NANDURBARची वाजंत्री संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत. ढोल ताशांचा आवाज कानावर पडताच गणेश भक्तांचे पाय थिरकायला लागतात. गणेशोत्सव आता दोन दिवसांवर येऊन ठेपलाय, त्यामुळे ढोल ताशांच्या दुकानावर देखील मोठ्या प्रमाणावर मंडळांची गर्दी होताना दिसते. ढोल ताशे घेण्यासाठी नागरिकांनी देखील दुकानावर एकच गर्दी केलेली सध्या दिसून येते आहे. NANDURBAR शहरातील मंगळ बाजार परिसरातील मुकेश मोची यांचा वडिलोपार्जित हा व्यवसाय असून जवळपास पन्नास वर्षांपासून ढोल ताशांचा व्यवसाय ते करीत आहेत. एक हजार पासून तर दहा हजार पर्यंत ढोलची किंमत आहे, तर दोनशे पन्नास पासून दोन हजार रुपयापर्यंत ताशांच्या किमती आहेत. अत्यल्प दरामध्ये वाजंत्री साहित्य उपलब्ध होत असल्यानं गणेशोत्सवाच्या पहिलेच पंच्याऐंशी टक्के साहित्य विक्री झाल्याचं व्यावसायिक मुकेश मोची यांनी यावेळी सांगितलं. या ढोल ताशांच्या विक्रीतून लाखो रुपये उलाढाल होताना सध्या दिसत आहे. एकंदरीत गणपती उत्सव जवळ येऊन ठेपलाय, त्यामुळे गणेश मंडळांकडून मोठ्या प्रमाणात ढोल ताशे खरेदी करण्यासाठी गर्दी होताना दिसत आहे.
माझ्याकडे हजारपासून घेऊन तर साडेसात सात आठ हजारपर्यंत ढोल ढोलाची मागणी असते. आणि आम्ही पंचावन्न वर्षापासून हा व्यवसायामध्ये आम्ही व्यवसाय करत आहोत. NANDURBAR जिल्ह्यामध्ये चांगला माल देण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे आणि येणाऱ्या काळातसुद्धा मी आणि माझी पूर्ण टीम चांगला माल देऊ अशी आम्ही ग्वाही देतो. जिल्ह्यामधील सर्व गणेश भक्तांना हात जोडून विनंती करतो की खराब माल विकणाऱ्यांच्या बळी पडू नका. येणाऱ्या काळात सुद्धा दोन हजार पंचवीसपर्यंत माल पुरेल इतका साठा आम्ही उपलब्ध करून ठेवलेला आहे. माझी ढोलाची आणि ताशाची मागणी मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र या तिन्ही तिन्ही राज्यामध्ये जास्ती मागणी असते. साडेपाचशेपासून घेऊन तर साडेसात साडेआठ हजारपर्यंत ढोल ढोलाची मागणी आहे आणि ढोल आहेत माझ्यावर. आणि ताशा अडीचशेपासून घेऊन तर पंचवीसशेपर्यंत ताशा आहे. आतापर्यंत माझी पंच्याऐंशी टक्के विक्री झालेली आहे. अजून माझी पन्नास टक्के विक्री बाकी आहे, तरी पण चांगलीच होते.
अंदाज?
अंदाजित वीस पंचवीस लाखपर्यंत होते. अशा NANDURBAR शहरामध्ये दोन तीन दुकानं आहेत, पण त्यांच्या काय मी गॅरंटी घेत नाही का ते चांगलं माल विकत असतील, पण माझ्या मालाची मी गॅरंटी देतो.